हे आहेत आपले मालक पोलीस बैलाचे आणि बघू शकतात मित्रांनो बघा, बाबांचं नाव आहे बापूराव अण्णा लावण.
बापराव लावण लावण
बघू शकता वय नऊ नव्वद वय आहे आणि बघू शकता बैलगाडी शर्तीचा नाद आहे आणि बघू शकता बैलाला एक हाती पकडून ठेवलेला आहे, कुठलाही मित्रांनो टाप वगैरे लावला नाही.
नव्वद
एकदम मित्रांनो ते बैल बैलाजवळ जातात ना तर बैल एकदम शांत उभा राहतो एकदम. आणि जसं कोण बाकी मेंबर गेला ना तर एकदम ॲग्रेसिव्हपणामध्ये असतोय.
वर धरा वर वर धरा म्हणून कुठे तिथं
मित्रांनो बघा इथे बघू शकता छोटासा एक वासरू आहे, पण वासरूवर जाऊ नका मित्रांनो, एकदम चपल आहे. आणि त्याच्याबद्दल आम्हाला माहिती सांगा ना काका, ना काय नाव आहे याचा?
वार
वार, एकदम वेगळं नाव आहे, वाऱ्यासारखंच मला तर वाटते कामगिरी करेल मैदानामध्ये. कुठून घेतलेला आहे वारा आपला?
म्हसवड
म्हसवड. किती महिन्याचा आहे हो?
आठ महिन्याचा पेता खोंडा
आठ महिन्याचा. कशी काय पारख केली तुम्ही याची?
पेता खोंड आहे, धरला बघितला नाही उड्या मारायला लागला.
एकदम ॲग्रेसिव्ह आहे का
हो प्युअर खिल्लार.
खिल्लारमध्ये? ओके
चार वर्ष पोलीस गुलालात होते आणि आता त्याच्यासोबत जो पायरा आहे त्याने आताच मागे तशी जवळपास मैदान होता तेव्हा एक नंबर केला आहे.
मालकाना घे मालकाना घे मालका आतल्या ढाली बघा आतलं ढाली.
चला मित्रांनो बघा आता आपल्याला माहिती सांगणार आहेत आणि बक्षीस जिंकल्यात ना ते पण बघायला भेटतील. मित्रांनो बघा छत्रपती केसरी बघू शकतात तुम्ही. इथे देखील एक ट्रॉफी जिंकलेली आहे, ढाल असते मित्रांनो, तीन नंबरचा मानकर झालेला आहे.
तीन नंबरचं बक्षीस आहे.
आणि इथे दिसत असेल तुम्हाला पूर्ण आयोजकांचे नाव वगैरे. मित्रांनो बघा मित्रांनो बघा इथे ढाल जिंकलेले आहे, बघू शकतात तुम्ही. तुम्हाला बघायला भेटत असेल समोर पोलीसने आतापर्यंत केलेली कामगिरी. मित्रांनो आदत असते असताना मित्रांनो बघा ट्रॉफी देखील भेटलेली आहे. श्री भैरवनाथ यात्रेच्या निमित्त मैदान झाला होता, आदत केसरी मैदान दोन हजार पंचवीस मध्ये मित्रांनो झालेलं आहे. आणि ही ट्रॉफी बघू शकतात, ही पण आताच झालेली आहे.
आणि गोरसाळ मैदान
गोरसर मैदानावरती ट्रॉफी जिंकलेली आहे बघा,
एक नंबरचा मानकरी आहे
एक नंबरचा मानकरी मित्रांनो झालेला आहे. त्यांना काका नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तर तुमचं नाव सांगा ना आम्हाला.
रमेश बापराव लावून.
पोलिसांनी आतापर्यंत कामगिरी केलेली त्याच्याबद्दल सांगा ना, कुठे कुठे बक्षीस जिंकलेले आहे?
गोरसाळ एक नंबर, परत कोरेगाव, पिंपरी बुद्रुक आणि ह्याच्यावर काय नाव आणि
ओके. वरती देखील ढाल आहेत एक नंबरच्या.
हा, आणि नागठाणा पण आहे आपल्याकडे आहे ढाली
ओके. तर तर आपला पोलीस अ, पे पेटगाव मैदानावरती पलताना दिसेल का? कधी दिसेल?
हो, दिसणार दिसणार.
अ, क- कधी असणार आहे? कितव्या गटामध्ये असणार आहे?
सांगू की किती वेळ गटात असेल तेव्हा.
ओके. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.